हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी, आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
ए,
काय झालं?
काय झालं?
वय काय झालं?
झाडू लागली ना मला.
त्यात काय झालं मग एवढं?
झाडू लागले नाही म्हणून काळजी नाही घेऊ शकत.
मी म्हणते, मी जिथं कचरा काढत होते तिथे तुम्ही झोपलाच कशाला?
मी म्हणतो जिथे मी झोपलो होतो तिथे तू कचरा काढतेसच कशाला?
म्हणजे हे बरं आहे, स्वतः बी काम करायचं नाही आणि दुसऱ्याला बी करून द्यायचं नाही.
ए सजनी, माझ्याशी नीट बोलायचा हा. या घरातली तू कामगार आहेस, कामगार, कळलं? आणि मी मालक.
मालक
हम्म, म्हणजे सगळ्या मालकांमधला एक.
तुम्ही?
होय, तू माझ्याशी नीटच वागायचं, कळलं?
मला जेवढं जमतंय ना तेवढं मी नीटच वागते.
तुला एवढंच जमतं ना?
आणि तुम्ही कसं बोलताय?
तू कशी बोलते?
तुम्ही कसं बोलताय?
तू कशी बोलते?
ए, हे काय चाललंय हे?
अरे प्राजू, बरं झालं बाबा तू आलीस. बघ ना ग, मी इथे असं झोपलो होतो, हिने मला झाडू मारली ना ग.
अरे वा, छान.
हा,
नाही नाही, मी नाही झाडू मारला, मी तर कचरा काढत होते, हेच मध्ये पडले होते तिथं.
बघितलं बघितलं कशी बोलते माझ्याशी?
काय चुकीचं बोलतीये ती?
हा,
अगदी बरोबर बोलतीये. असंही सदा न कदा आमच्या घरात तू पडलेलाच असतोस, नसतोस का?
काय नाही म्हणजे म्हणून काय झालं? नोकर माणसांनी माझ्याशी नीट वागलंच पाहिजे.
ती माझ्याशी असं वागल्याबद्दल तिला रागव ना जरा.
काय संबंध?
हा, अशी बी काय करतेस प्राजू, आपला संबंध आहेच की.
ए, तू काही बोलू नकोस हा.
अगं काही कसं काय, अगं आपले स्टेटस एकच आहेत ना.
हे बघ, तू आहे ना काही बरळतोस.
सजनी, तू तरी लक्षात घे, तू जशी तिला मान देतेस ना प्राजूला, तसा मलाही मान द्यायचा, कळलं? प्राजू जशी भाऊजींची बहीण आहे ना, तसा मी नंदिनीचा भाऊ आहे, कळलं?
एक्सक्यूज मी, तू कुणाचाही कुणी नाहीयेस हा, हेमा.
ए,
हे बघ, तुझ्यापेक्षा ना हिची प्रतिष्ठा खूप मोठी आहे. अरे ती निदान काही ना काही कामं तरी करत असते, तुझ्यासारखी अशी घरात लोळत पडत नाही, कळलं? आणि सजनी, तू याच्या नादी लागू नकोस हा. जा, तुझी कामं कर.
बाई बाई जाते मी. हं.
प्राजू, बघितलं, घरातलीच माणसं माझ्याशी असं वागतात तर नोकर माणसं नाही वागणार? राजू, निदान तू तरी मला असं बोलू नकोस ग, तू नको बोलूस, काळजाला घर पडतात ग. राजू प्लीज, राजू. <laughs>
अनन्या, ए अनन्या,
आले.
अनन्या, तो दिवा घेऊन ये एक बरं इकडे.
हो आणते.
हं, आणि ते दोघं कुठे गेले? शुभं करोती म्हणायच्या वेळेला बरोबर दोघं गायब असतात. हं? त्यांना म्हणा मी काही बोलत नाही याचा गैरफायदा घेऊ नका. आता दोघं जण आहेत ना घरात, तर मग यायला काय हरकत आहे? हं, बोलाव त्याने शुभं करोती म्हणायला.
हो बोलवते. अन्वी, ओमी, आजी बोलावतीये.
नाही नाही, त्याला ऐकू जाणार नाही, कारण त्या ओमीच्या कानात कायम ते हेडफोन्स असतात.
आला.
काय झालं आजी?
आणि ती दुसरी बाया कुठे?
कोण बाया?
अन्वी.
आजी
हाक मारलीस?
हो.
बोल ना.
चला बसा दोघ जण इथे.
दोघं? तिघ आहेत ना?
नाही, तिला सवय आहे, ती रोज येते. तुम्ही दोघच गायब असतात, बसा इथे.
कशाला पण?
अगं शुभंकरोती म्हणायला.
अच्छा हा चालेल, ए चल.
आजी एक क्वेश्चन विचारायचं.
आता शुभं करोती म्हणायच्या वेळेला कसला आलाय क्वेश्चन?
शुभंकरोतीचं मिनिंग काय?
शुभं करोतीचा अर्थ नाही माहिती?
अ, सांग ना आजी.
सांगते.
अगं आजी त्या दोघांचं बरोबर आहे. अर्थ न समजता मंत्र म्हणण्यापेक्षा अर्थ समजून मंत्र म्हणायला हवा की नाही?
तुला माहितीये ना त्याचा अर्थ? मग तू त्यांना अर्थ सांग, मग आपण शुभं करोती म्हणूया.
बर सांग. ऐका, आमचं शुभ करणाऱ्या, आमचं भलं करणाऱ्या, आमचं कल्याण करणाऱ्या या दिव्याला माझं वंदन आहे. आपण जेव्हा दीप प्रज्वलन करतो ना तेव्हा हा मंत्र म्हणायचा असतो, कारण दिव्याला ज्ञानाचं प्रतीक मानलं जातं. जेव्हा मिट्ट अंधार असतो ना तेव्हा एक छोटासा दिवा प्रज्वलित झाला तरी सभोवताली प्रकाश पसरतो. तसंच आपल्या जीवनातही ज्ञानरूपी प्रकाश प्रज्वलित झाला ना की आपल्याला चांगलं आरोग्य लाभतं, ऐश्वर्य लाभतं. त्याचबरोबर आपल्यातल्या आणि इतरांमधल्याही शत्रुबुद्धीचा नाश होतो. असा या मंत्राचा अर्थ आहे. कळालं का?
हो.
चला आता आपण शुभं करोती म्हणूया. हम्म? चला तसा. शुभं करोती कल्याणम आरोग्यम धन संपदा.
शुभं करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा.
शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते.
शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते.
दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार.
दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार.
दिव्याला पाहून नमस्कार.
दिव्याला पाहून नमस्कार.
दिवा लावला देवापाशी उजेड पडला तुळशी पाशी.
दिवा लावला देवापाशी उजेड पडला तुळशी पाशी.
माझा नमस्कार सर्व देवांपाशी.
माझा नमस्कार सर्व देवांपाशी.
तिळाचं तेल कापसाची वात दिवा जळून दे मध्यंतरात.
तिळाचं तेल कापसाची वात दिवा जळू दे मध्यंतरात.
घरातली पिढा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. घरातली पिढा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. घरच्या सर्वांना उदंड आयुष्य मिळू दे.
घरच्या सर्वांना उदंड आयुष्य मिळू दे.
प्राजक्ता, काय ग?
काही नाही, सहज. पण आई, पण तू अशी एकटीच का उभी राहिली आहेस?
असंच विचार करत उभी होते.
एवढा कसला विचार करतेस?
तुला कधीच माझ्याशी बोलावंसं वाटत नाही ना?
असं का म्हणतेस? मी कधी बोलत नाही का तुझ्याशी?
तसं नाही ग, पण फक्त तू आणि मी किंवा एखाद्या गंभीर विषयावर आईशी चर्चा करणं वगैरे असं कधीच बोलत नाहीस ना?
बापरे. हम्म, झाले मी गंभीर. बोल आता.
हेच हेच प्रत्येक गोष्ट तू थट्टेवारी नेतेस, हेच मला आवडत नाही प्राजू.
गंमत केली, बोल ना.
प्राजू, सदानी जे आम्हाला दिलं आणि तू दिलं नाहीस ते आम्ही तुला म्हंटल होतं, आठवतं?
आई,
अगं ते म्हणजे नातवंड.
पुन्हा सुरू झालीस ना?
हो, मी असंच बोलत राहणार आणि जोपर्यंत मी जिवंत आहे ना तोपर्यंत अशीच मी मागे राहणार.
आई, काहीतरी काय बोलते का तू?
अगं बरोबर आहे, आईची भुणभुण आई बरोबरच जाणार. आणि काय ग, मी बोलते ते तुला दिसतं, पण तू कसं माझ्याशी बोलतेस? हं? आई पुन्हा हा विषय सुरू केलास का? हं? आणि किती काळाने मी हा विषय काढलाय ग तुझ्याकडे. आणि मी तुला म्हंटल होतं मी तुला घाई करणार नाही, लग्नाकरता मागे लागणार नाही. पण प्राजू, अगं लग्न म्हणजे काय फक्त नवरा बायकोंचा सहवास नसतो ग. त्या सहजीवनाबरोबर मातृत्व लाभणं ही एक सुंदर गोष्ट आहे. अगं मातृत्वामुळेच तर स्त्री जीवनाचं सार्थक होतं.
मातृत्वासारखी नितांत सुंदर गोष्ट नाही ग या जगात. आणि एक सांगू का, काही गोष्टी वेळच्या वेळेवर झालेल्या बऱ्या असतात प्राजू. मला माहिती आहे आता उशीर झालाय, पण आता अजून उशीर होऊन चालेल का ग?
अनन्या ही आमची अनन्या.
एक सांगू तुला, निसर्ग आहे ना आपला निसर्ग, निसर्गाची हाक जर आपण ऐकली नाही ना तर निसर्ग आपल्या डोक्यावरचा हात काढून घेणार. आपण नवनिर्मिती केली नाही ना तर निसर्गाला आपल्यामध्ये काहीही रुची राहणार नाही. अगं नवनिर्मिती करताच तर निसर्गाने आपली निर्मिती केली आहे. आणि धरती माता म्हणजे दुसरं काय प्राचू, अगं स्त्रीचं रूप म्हणजेच धरती माता.
आई, असं नाहीये की मी तुझ्या भावना समजू शकत नाही. मला कळतंय ग तुला काय म्हणायचंय ते. असं नाहीये की मला कधी लग्नच करायचं नाही. मला सुद्धा अगदी मनापासून वाटतं ग माझं लग्न व्हावं, मी आई व्हावी. अगं मी देखील एक स्त्री आहे ना ग आई.
बाळा, पण वय वाढत जातंय आणि तू म्हणशील तेव्हा आई होशील असं नाही होणार ना प्राचू.
आई, आई मी तुझ्या भावना समजू शकते ग, पण मला ना खरंच समजत नाहीये कधी कशा या सगळ्या गोष्टी जुळवून येतील, कोण कधी कसा माझ्या आयुष्यात येईल आणि तो तुझं लेकीचं मूल बघण्याचं स्वप्न साकार करेल.
पुन्हा थट्टा.
अगं थट्टा नाही करत आई मी, पण मला एक सांग, माझं लग्न होण्यासाठी आधी मला योग्य जोडीदार मिळायला हवा की नाही?
प्राजू, तुला खरंच वाटतं की तुला चांगला जोडीदार मिळायला हवा?
अर्थात आई,
मग मिळणार, नक्की मिळणार.
खरंच मिळणार?
हो.
पण कसा?
अगं मी देवाला साकडं घालीन ना की माझ्या प्राजक्ताचं वर्षभरात लग्न होऊ दे, मग मी त्याची खणा नारळाने ओटी भरीन.
<laughs> आई.
<laughs>
हॅलो हॅलो सुकू, कशी आहेस? <laughs> आज कशी काय आठवण काढली बहिणाबाईनी?
हम्म, तुला आठवण आहे की नाही हे बघण्यासाठी आठवण काढली.
मला कसली आठवण?
उद्या काय आहे सांग?
<laughs> उद्या ना अगं, उद्या इकडे भारतात मंगळवार आहे.
असं रे कसा विसरतोस दादा तू?
काय आहे? <laughs> वेडी आहेस का? <laughs> विसरलो वगैरे अजिबात नाही, माझ्या लक्षात आहे. <laughs> Happy birthday Sukanya, many many happy returns of the day.
अरे दादा, उद्या माझा बर्थडे नाहीये.
काय उद्या?
अरे आपल्या आईचा स्मृती दिन आहे उद्या.
अगं हो, सॉरी सॉरी सुकन्या, खरंच विसरलो होतो अगं मी.
असा कसा रे विसरलास दादा तू?
चुकलो चुकलो अगं चुकलो मी ना. आता चार कानाखाली वाजवतो
कुणाच्या?
माझ्या स्वतःच्या. ऐक.
हं, मला वाटलं लक्ष्मी बहिणीच्या.
काय
दादा तू विसरू शकतोस रे आईला, कारण तू मुलगा आहेस. मी मात्र नाही हो विसरू शकत. मी करणार आहे इथे अमेरिकेत आईचा स्मृती दिन.
ए सुकन्या, तू वाटेल ते बोलू नकोस हा. मी आईला अजिबात कधीही विसरलेलो नाहीये. हा, यावेळेला मी तिचा स्मृतिदिन विसरलो हे मी मान्य करतो.
आईचा स्मृती दिन तू विसरलास हे मी समजू शकते, पण लक्ष्मी वहिनी ती कशी विसरली? एरवी मारे स्वतःला आदर्श सून म्हणत असते ना, मग स्वतःच्या सासूचा स्मृती दिन तिच्या लक्षात राहत नाही?
नाही ग, खर तर ती विसरत नाही. यंदा कशी काय विसरली कोण जाणे.
ठीक आहे दादा, मी आत्ता या विषयावर फारसं काही बोलत नाही हं, कारण मी बोलले की सगळे बोलतात. सुकू बोलते सगळ्यांना, सुकू बोलते सगळ्यांना, पण मी बोललेलं दिसतं, इतरांचं वागणं दिसत नाही. तुला सांगते दादा, वहिनी स्वतःच्या आईचं अजिबात विसरणार नाही, पण आमच्या आईचं मात्र यांना बरोबर विस्मरण होणार.
एनिवे, तू आता मला आठवण करून the less ना, आता मी तिचा स्मृतिदिन साजरा करतो. हा, ओके.
जाऊ दे, मी आता फारसं काही बोलत नाही.
ठेव ठेव आता फोन ठेव.
दादा एक सांगू का, वहिनीला हे शोभलं का रे? हॅलो हॅलो दादा ऐक ना, हॅलो हॅलो. ठेवला वाटतं.
अनन्या ही आमची अनन्या.
लक्ष्मी, लक्ष्मी,
आले आले. काय हो, काय झालं एवढं ओरडायला?
तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती लक्ष्मी.
काय तुम्ही हाक मारल्यावर मी लगेच येईन ही अपेक्षा नव्हती?
मला तसं म्हणायचं नव्हतं.
मग काय म्हणताय?
बघ लक्ष्मी, मी आता जरा स्पष्टच सांगतो तुला.
बोला.
नाही, तुला माझं बोलणं खटकेल कदाचित.
नाही नाही तुम्ही बोला.
मला एक सांग, समजा उद्या तू मेलीस.
हो काय बोलताय हे?
मी काय बोलतोय याच्यापेक्षा का बोलतोय हे महत्वाचं आहे. आणि तू खरोखरची मेलीस असं मी म्हणत नाहीये. समजा तू उद्या मेलीस तर
अहो पण का?
तर उद्या तू मेलीस आणि तुझी सून तुझा स्मृतिदिन विसरली तर तुला काय वाटेल? तुला राग नाही येणार?
मी मेल्यावर मला काय वाटणार आहे? आणि मी मेल्यावर राग तरी कसा येईल?
अगं तुला म्हणजे तुझ्या आत्म्याला ग.
हो तुम्ही माझ्या जीवावर का उठलात?
मी कोणाच्याही जीवावर उठलो नाहीये. मी तुला मगाशी सांगितलंय, क्षणभर असं फक्त समजायचंय.
हे बघा, माझी सून माझा स्मृतिदिन अजिबात विसरणार नाही. नंदिनीच्या सगळं व्यवस्थित लक्षात असतं. ती सगळ्यांचे वाढदिवस लक्षात ठेवते आणि सगळ्यांना व्यवस्थित विश करते.
मी वाढदिवसाविषयी बोलत नाहीये ग, मी स्मृतिदिनाविषयी बोलतोय.
पण कोणाचा स्मृतिदिन?
माझ्या आईचा, तुझ्या सासूचा स्मृतिदिन. उद्या माझ्या आईचा स्मृतिदिन आहे हे तू विसरलीस.
मी सासूबाईंचा स्मृतिदिन कधीच विसरत नाही.
हो, म्हणजे तुझ्या लक्षात होतं?
अर्थात.
उगीच काहीतरी बडबडू नको. आता मी स्मृतिदिनाचा विषय काढला म्हणून तुला आठवलंय ते.
अच्छा, म्हणजे मी सासूबाईंचा स्मृतिदिन विसरले असं म्हणायचंय तुम्हाला?
विसरलीसच.
हो. आणि तुमच्या बरं लक्षात होतं
अर्थात.
हो की त्या चोंबडीचा फोन आला होता?
कोण चोंबडी?
ती जी अमेरिकेत राहून आपल्यामध्ये भांडणं लावते, ती तुमची सुक्कू सुक्कू.
सुक्कू सुक्कू काय म्हणतेस? चांगला सुकन्या नाव आहे तिचं, आम्ही तिला प्रेमाने सुक्कू म्हणतो. आणि ती ती कशाला मला फोन करेल? तिचा फोन वगैरे अजिबात आला नव्हता. माझ्या स्वतःच्याच लक्षात होता माझ्या आईचा स्मृतिदिन.
हो फोन आला नव्हता?
हो, नव्हता.
नक्की नव्हता?
नक्की. ए, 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 फोन दे, फोन दे तू.
मला बघायचंय.
असा दुसऱ्याचा फोन बघायचा नसतो.
मी बघणार.
नाही नाही, प्लीज माझं ऐक.
हा बघा.
आला नव्हता सुकन्याचा फोन? आ
काय झालं तिने मला फोन केला तर? माझी बहीण आहे ती, मला कधीही फोन करू शकते. आणि हे बघ, तिची आई ती माझी आई आहे आणि माझी आई ती तिची आई. आमच्या आईचा स्मृती दिन आहे, आम्ही एकमेकांना फोन करणार. तू माझ्या आईचा स्मृती दिन विसरलीस हे महत्वाचं आहे.
मी विसरलेले नाही.
हो, आम्ही कसा काय विश्वास ठेवायचा?
सासूबाईंचा स्मृतिदिन जर मी विसरले असते तर आठ दिवसापूर्वी त्यांचा फोटो नवी फ्रेम करायला का टाकला असता मी?
काय
आणि हो, तुमच्या सुकूला सांगा की तारखेप्रमाणे आपण स्मृतिदिन करत नाही, तिथीप्रमाणे स्मृतिदिन करतो. आणि उद्या तिथीप्रमाणे स्मृतिदिन नाहीये तरी सुद्धा त्यांच्या मृत्यूच्या तारखेला आपण त्यांना वंदन करतो आणि ते उद्या आपण करणार आहोत. आणि म्हणूनच आठ दिवसापूर्वी मी फोटो फ्रेम करायला पाठवलेला आहे आणि गजोदरला आज पाठवलाय, पण तो फोटो फ्रेम मेकर सारखा आज देतो उद्या देतो असं करतोय, पण गजोदर गेलाय, येईलच इतक्यात फ्रेम घेऊन.
अरे गेला नाही, आला आहे. हे बघा, फोटो आणला आहे.
बरं झालं रे बाबा, वेळेवर आलास.
अरे आज पण बोलत होता उद्या देतो उद्या देतो. त्याला बोललो मी आजच हवा आहे. त्याच्या दुकानासमोर मी हटलाच नाही आहे, तिथेच थांबून होता.
पण इतका उशीर का केला त्याने?
अरे तो तरी बेचारा काय करणार, त्याच्याकडे कामच तेवढा आहे. कोणाच्या आईचा फोटो फ्रेम बनवायचा आहे, कोणाच्या बाबाचा फोटो फ्रेम बनवायचा आहे, कोणाच्या बाबा महाराजाचा फोटो फ्रेम बनवायचा आहे, कोणाचा देवाचा देवीचा फोटो फ्रेम बनवायचा आहे.
मग काय आता बसला ना विश्वास?
सॉरी सॉरी लक्ष्मी, खरंच
जाऊ द्या, जा तिकडे.
हम्म, मी आहे इकडे,
हम्म
पण जातो तिकडे, जातो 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 आहे.
तू जा,
सॉरी हा, खरंच.
जाऊ द्या.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी अन शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी, आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या, अनन्या ही आमची अनन्या, अनन्या.